छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पन्नास वर्षांच्या आयुष्यात अनेक युद्ध लढली आणि त्या लढायांमध्ये ते विजयी देखील झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढलेल्या प्रतापगड, पावनखिंड, पन्हाळा, सुरत, उंबरखिंड, पुरंदर या प्रमुख लढायांविषयी आपण अनेकदा ऐकलंय आणि वाचलंय सुद्धा. पण विवेक प्रकाशित दक्षिण पर्व या कादंबरीतून आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची सर्वात मोठी मोहीम, दक्षिण दिग्विजय मोहीम. ही मोहीम म्हणजे स्वराज्य स्थापनेचा आपल्या वडिलांचा संकल्प पूर्ण केल्याचं समाधान देणारी आहे. आणि नुसतं स्वराज्य नाही, तर हे कल्याणकारी राज्य जे पूर्ण विश्वाला वंदनीय असेच होते याची प्रचिती देणारी आहे. दक्षिण पर्व ही कादंबरी दक्षिण मोहिमेबरोबरच शिवाजी राजांच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेत घेत पुढे सरकत जाते. दक्षिण मोहीम ही छत्रपतींची सर्वात मोठी दीर्घ मोहीम होती आणि या एक दीड वर्षाच्या स्वारीने तत्कालीन स्वराज्यापेक्षा दुप्पट प्रदेश त्यांनी हस्तगत केला. त्यातही युद्ध हा राजनीतीतील शेवटचा उपाय असावा असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे कुठेही फारसं युद्ध न करता मुत्सद्देगिरीने जिंकलेला हा प्रदेश. एवढंच नव्हे तर या प्रदेशामुळेच मराठी राज्य टिकले आणि याच राज्याने पुढे अटकेपार मराठी झेंडा फडकवला. त्यामुळे या मोहिमेचं हे महत्त्व लक्षात घेता ही कादंबरी आपली मुद्रा उमटवणारी ठरते यात शंकाच नाही. विवेक प्रकाशित दक्षिण पर्व ही कादंबरी लवकरच वाचकांच्या भेटीला येत आहे. लेखिका स्नेहलता स्वामी यांनी उपयुक्त ऐतिहासिक विषयाला हात घालण्याचं धारिष्ट्य आणि आपल्या अवलोकन कौशल्याने शब्द चित्रपट साकारत तो रंजक करण्याचा सार्थ प्रयत्न केलाय. कादंबरीची मूळ किंमत दोनशे पंच्याहत्तर रुपये असून वाचकांना ती पंधरा टक्के सवलतीत म्हणजे दोनशे चौतीस रुपयाला मिळणार आहे. महाराजांची कुशलता, सावधानता, चपळता, दूरदृष्टी, रणनीती, कर्तव्य कठोरता आदींचा परिचय याच काळात जवळून होतो. तो जाणून घेण्यासाठी आजच आपली प्रत नोंदवा.